चला पटापट. तुमची लाडकी सुंदरी या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पटापट यावं आणि चॅनलला सबस्क्राईब करून जावं. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा पटापट आणि लाईव्हला लाईक डन करा पटापट. तुमच्या लाडक्या सुंदरीला सपोर्ट करायला विसरू नका. चला पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा पटापट. या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या लाडक्या सुंदरीला सपोर्ट करायला विसरू नका. तुमच्याकडे पावसाचं वातावरण कसं आहे कमेंटमध्ये सांगा. इकडे खूप पाऊस आहे. आज पाऊस काय पडला नाही, गावी खूप पाऊस पडला आहे. आणि तुमच्याकडे पाऊस जर असेल तर कमेंटमध्ये सांगा. चहा पाणी झालं का सर्वांचं? आमचं झालं चहा पाणी आणि तुमचं झालं असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या सुंदरीचे व्हिडिओ कसे आहेत, तुम्हाला आवडत असेल तर ते पण कमेंटमध्ये सांगा. नवीन व्हिडिओ टाकले आहेत, नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला आणि शेअर करायला विसरू नका. पटापट जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करावा आणि लाईव्हला आल्याच्या नंतर लाईक डन करा पटापट. चला पटापट. लाडक्या सुंदरीचे व्हिडिओ कुणाकुणाला आवडते कमेंटमध्ये सांगा. तुमची लाडकी सुंदरी आता झोपी गेली आहे. हाय सर्वांना, पटापट यावा लाईव्हमध्ये, सर्वांचे स्वागत आहे. लाईक डन आता एक झाली. पटापट जावा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा पटापट जाऊन. तुमच्या लाडक्या सुंदरीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला सुंदरीचे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये सांगा. सर्वांचं चहा पाणी झालं का? हाय सर्वांना, हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कोण कोण नवीन आहे सुंदरीच्या ब्लॉगमध्ये त्यांनी पटापट जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आता तिचे नवीन व्हिडिओ टाकलेले आहे आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्हाला आवडतात का सुंदरीचे व्हिडिओ, ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणतं गाव आहे तुमचं? आमचं, आम्ही पुण्यामधून आहे. हाय, हॅलो. चला पटापट डबल टाईप करा स्क्रीनला, डबल टाईप करा, लाईव्हला लाईक करा. तुमच्या लाडक्या सुंदरीला सपोर्ट करायला विसरू नका. मला कमेंटमध्ये सांगा, मला अजून एक पण कमेंट आली नाही. लाडक्या सुंदरीचे व्हिडिओ कोणाकोणाला आवडतात? 10 जण आहेत. लाडक्या सुंदरीला सपोर्ट करा पटापट. 10 जण आहेत. लाईक करा, लाईक डन करा पटापट. लाईव्हला डबल टाईप करा स्क्रीनला. हाय, हॅलो, पटापट जावा. पुण्याला कुठून? पुण्यामधून, तळेगावमधून आहे. चला पटापट, एकच लाईक आली. 12 जण लाईव्हला आहेत. बोलो जी. डबल टाइप कर दो भैया. नया है तो चैनल को सब्सक्राइब कर दो आणि और नया है तो लाइक को लाइक डन करो लाईव्हला. येस ऑल हो. हिंदी ठीक है. हिंदी हिंदी ज़्यादा नहीं आती मेरे को, जितना आती उतना बोलती है. चला, कोण कोण नवीन आहे? नऊ जण असूनही लाईक करीना, म्हणजे सुंदरीला तुमचा सपोर्ट नाही आहे का असं विचारायचं का? सुंदरीला कोणाकोणाचा सपोर्ट आहे कमेंटमध्ये सांगा लवकर पटापट. चला पटापट लाईव्हला लाईक डन करा, पटापट जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ टाकणार आहे. पटापट जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून लाईक डन करा. हाय. चार जण लाईव्हला असूनही एकच लाईक आहे. मी तुम्हाला प्रश्न विचारला आहे की तुम्ही सुंदरीला हे करता, सुंदरीला तुम्ही सपोर्ट करायला विसरू नका. हाय, हॅलो, पटापट जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. लाडक्या सुंदरीला कोण कोण सपोर्ट करतोय कमेंटमध्ये सांगा आणि डबल टाईप करा, स्क्रीनला डबल टाईप करा. लाडक्या सुंदरीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही, म्हणजे तुम्हाला पाहायला भेटतील. हेलो दीदी, कहाँ से हो आप? मैं पुणे से हूँ. Hello, hi.
चला, दोनच लाईक आले आता. डबल टाईप करा स्क्रीनला. चहा चहा पाणी झालं का सर्वांचं? कमेंटमध्ये मला अजून पण सांगितलं नाही सुंदरीला कोण कोण सपोर्ट करणार आहे ते. लवकर सांगा, सुंदरीला कोण कोण सपोर्ट करणार आहे. चला पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो, हाय. 14 जण लाईव्हला आहेत, अजूनही दोनच लाईक आलेले आहेत. पटापट जावा आणि डबल टाईप करा लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन कोण कोण आहे ते. चला पटापट. अरे 12 जण लाईव्हला आहेत बाळा. हो, पटापट जा की. सुंदरीला सपोर्ट कोण कोण करणार आहे मला कमेंटमध्ये अजून पण सांगितलं नाही. सांगा की कोण कोण करणार आहे. तुमची लाडकी सुंदरीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुंदरीचे व्हिडिओ पाहून मला सांगा की कसे वाटले तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये. 10 जण लाईव्हला आहेत, पटापट जावा. 10 जण असून चहा पाणी काही पेले नाहीत का काय? लाईक करेना झालेत. लाईक डन करा की लाईव्हला. 10 जण लाईव्हला असूनही लाईक करत का नाही? चला, जाऊ का मी लाईव्हवरून? मी पण बोर व्हायला लागले. लाईक कुणी करेना झालंय. दोनच लाईक आहेत. 10 जण लाईव्हला आहेत तरी पण लाईक एक पण वाढाना झाली. 10 मिनटं झालंय आणि दोन लाईक आल्या तयार. आता तर चारच जण झाले तर. सहा जण लाईव्हला आहेत. पटापट लाईव्हला डबल टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कोण कोण नवीन आहे तर नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या लाडक्या सुंदरीची तुम्हाला व्हिडिओ आवडत नाहीत का? कोणाकोणाला आवडते ते कमेंटमध्ये पटापट सांगा बरं. मला पण पाहू द्या कोणाकोणाला आवडते, कुठपर्यंत पोहोचली सुंदरीचं चॅनल. चला पटापट सांगा, मला पण पाहू द्या सुंदरीचे व्हिडिओ किती जणाला आवडते तर.
यार चला पटापट, लईच वेस्ट टाइम घालतेत राव. 10 मिनिटं झाले. चला बाय बाय सर्वांना, भेटू नेक्स्ट टाइम आपण. कुणी लाईव्हला लाईक करत नाही तर दोनच लाईक आहे, दोन लाईकच्या वर लाईक पण वाढाना झाले. सर्वांना बाय बाय, नेक्स्ट टाइम भेटू आपण. लाईक करत नाही त्यामुळे चला बाय बाय बाय. सुंदरीचे व्हिडिओ पाहण्यासाठी पटापट जावा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन कोण आहे ते. चार जण आहेत, जावा पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा लाईव्हला. बाय सर्वांना, बाय.